Shame, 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 shame. Shame, shame.
Shirpur Shahada महामार्गावरील कळमसरे गावाजवळ रस्त्याच्या मधोमध काटेरी झाड वाढलं आहे. गेल्या 3 वर्षांपासून या महामार्गावर सदरचं झाड असून या झाडाविषयी अनेक वेळा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला तक्रारी देऊनही न काढल्याने व रस्त्यावरील खड्डे बुजवण्याऐवजी झाडाचं जतन केल्याबद्दल शिरपूर फर्स्टच्या वतीने झाडाचा तिसरा वाढदिवस साजरा करत केक कापत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कामाचा निषेध नोंदवला आहे. शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या अनोख्या आंदोलनाचं सर्वत्र चर्चा सुरू आहे.
आपल्या शिरपूर तालुक्यातून जाणाऱ्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावरती कडमसऱ्याच्या पुढे तिरंगा पेट्रोल पंप जवळ आपण जर का बघितलं तर डिवायडरवरती हे झाड वाढलेलं आहे. हे झाड आपण बघू शकतो, डांबरमध्ये ते मुरलं गेलेलं आहे आणि मध रस्त्यावरती डिवायडरवरती हे झाड वाढवलं गेलेलं आहे. 3 वर्षापासून हे झाड इथं असंच आहे. NHAI चे अधिकारी किती वेळा इथून गेले, कोट्यावधी रुपयांचा निधी या रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी आणि काळजी घेण्यासाठी वापरला जातो, तो सँक्शन केला जातो, पण रस्त्यावर आज एवढं झाड असून सुद्धा NHAIच्या कुठल्याच अधिकाऱ्याचं यावर लक्ष गेलं नाही. म्हणून आज शिरपूरकरांच्या वतीने, शिरपूर तालुक्याच्या जनतेच्या वतीने आम्ही शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून या विद्रोही झाडाचा तिसरा वाढदिवस आज साजरा केलेला आहे. या झाडाला जगवण्यासाठी NHAIने फार मोठी भूमिका निभावलेली आहे. महामार्गावरती मध रस्त्यावरती हे झाड आहे. अनेक वेळा इथून वाहनधारकांना रात्री बेरात्री त्रास होतो, पण तरी सुद्धा परवा एक अपघात झाला, पण परमेश्वर कृपेने तो माणूस वाचला. कदाचित NHAI कोणाचा तरी बळी जाण्याची वाट बघत आहे, तेव्हाच या विद्रोही झाडाला इथून काढलं जाईल, अनधिकृत झाडाला इथून काढलं जाईल. NHAIच्या अधिकाऱ्यांच्या, प्रशासनाच्या, शासनाचा आम्ही इथं तीव्र निषेध व्यक्त करतो. तुमच्या निष्काळजीपणामुळे हे झाड इथं इतकं वाढलेलं आहे आणि आता जर का कोणाचा अपघात किंवा कोणाचं काही जर या झाडामुळे जर झालं तर याला सर्वस्वी जबाबदार हे NHAIचं प्रशासन असेल. आणि आम्ही दरवर्षी या दिवशी जोपर्यंत हे झाड तुम्ही जगू देणार आहात तोपर्यंत दरवर्षी आम्ही शिरपूरकरांच्या वतीनं याचा वाढदिवस साजरा करणार आहोत.
यावेळी शिरपूर फर्स्टचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.